तिकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबतची Matoshree वरची बैठक नुकतीच संपली आहे. मात्र दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याबाबतची माहिती मिळालेली नाहीये. कर्जमाफीच्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील Matoshree वरती जाऊन उद्धव ठाकरेंना भेटले. सुमारे 1.5 तास या दोघांमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात चर्चा झाली आहे. कालच जेव्हा नवी दिल्लीमध्ये जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची चंद्रकांतदादा पाटील आणि मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली होती, त्यानंतर आपण आज भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं.
राजकीय पक्ष आणि अधिकाधिक शेतकरी संघटनांना समाधानी करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये मी यशस्वी झालो असं मला वाटतं.
1 लाखापर्यंत कॅप उद्धव ठाकरेंना मान्य आहे का? 1 लाखापर्यंतचं जे कॅप आहे ते उद्धवजी ठाकरे यांना मान्य आहे का?
माझी उच्चाधिकार समिती जी आहे ती मंत्रिमंडळाची उच्चाधिकार समिती असल्यामुळे माझा रिपोर्ट माझ्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना सबमिट केल्याशिवाय मला डिस्क्लोज करता येत नाही.
राजू शेट्टींनी
मी पुन्हा तेच म्हणेन की मंत्रिमंडळामध्ये जाताना मी एक शपथ घेतलेली असते, त्या शपथेप्रमाणे मला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाणारी एखादी नोट डिस्क्लोज करता येणार नाही. मी एवढंच म्हणेन की मी गेल्या 8-10 दिवसामध्ये सगळ्या राजकीय पक्ष आणि सगळ्या शेतकरी संघटना यांना अधिकाधिक समाधानी करण्यात यशस्वी झालो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे राजू शेट्टींचं म्हणणं आहे 1 लाखापर्यंतची मर्यादा त्यांना मान्य नाही, 2 लाखापर्यंतची कॅप असावी असं त्यांचं म्हणणं आहे.
मी पुन्हा तुम्हाला असं म्हणेन की ह्या राज्यातल्या अधिकाधिक शेतकऱ्यांना समाधानी आणि राज्याचं आर्थिक स्थैर्य बिघडणार नाही याचा समन्वय साधण्यासाठी मी सगळ्यांना आवाहन केलं. हा माझा मुद्दा की अधिकाधिक शेतकऱ्यांना फायदा पण राज्याचं आर्थिक स्थैर्य टिकवणं याचा समन्वय ह्या विषयामध्ये मला सगळ्यांनी सहकार्य करण्याचं मान्य केलं.
आज आज आज.
तेव्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातला प्रस्ताव मंगळवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडला जाणार आहे आणि त्याआधी सर्व पक्षीयांशी बोलण्यात, त्यांच्याशी समन्वय साधण्यात आपण यशस्वी ठरलं असल्याचं चंद्रकांतदादा पाटील म्हणाले.